स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत 2 दिवसांपूर्वी तरुणाच्या पाठीवर कोयत्यानं जीवघेणा हल्ला केल्याची घटना ताजी असताना आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बहिणीची छेड काढणाऱ्या तरुणावर भावानं तलवार रोखल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान तरुण पळून जाण्यास यशस्वी ठरला, मात्र भावानं तो तलवारीचा घाव पळून जाणाऱ्या तरुणाच्या मोटरसायकलच्या खोपडीवर घातला. भर नागरी वस्तीत हा थरार घडल्यानं परिसरात एकच खळबळ माजली, तर भावाला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलं. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या मोहाची वाडी येथील राहणारा योगेश शेळके या तरुणाच्या बहिणीची गावातीलच शेखर आढाव या तरुणानं छेड काढली होती. याची तक्रार तरुणीनं भाऊ योगेशला केली. याचा मनात राग धरून योगेशनं बहिणीची छेड काढणाऱ्या शेखरला सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नेरळ जकातनाका येथील चौकात गाठलं. दरम्यान सोबत आणलेली तलवार योगेशनं बाहेर काढताच शेखर आढाव यानं आपली मोटरसायकल न घेताच जीव मुठीत घेऊन तो पळून जाण्यात यशस्वी ठरला. मात्र योगेशनं बाहेर काढलेली तलवार मोटरसायकलच्या खोपडीवर रोखून आपला राग त्यानं शांत केला. यावेळी बघ्यांनी एकच गर्दी केली होती, तर घडलेला सर्व प्रकार येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. घडलेल्या प्रकारानंतर योगेश थेट तक्रार देण्यासाठी नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचला. मात्र तलवार हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या योगेशवर नेरळ पोलिसांनी कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं. एकूणच नेरळ पोलीस ठाणे हद्दीत मागील 2 दिवस झाले तरुण खुलेआम कोयता आणि तलवार हातात घेऊन फिरत असून एकमेकांवर तलवार आणि कोयता रोखून आपली दहशत निर्माण करतायत. नेरळ गोकुळधाम येथील सोसायटीतील तरुणावर देखील कोयत्याची दहशत माजवण्यात आल्याचा प्रकार घडलाय. नेरळ पोलिसांच्या समोर 3-3 घटना असताना तसंच परिसरात तरुण अंमली पदार्थांच्या सेवनात अखंड बुडाल्याचं दिसत असताना गुन्हेगारीला वाव मिळतोय. दरम्यान एकीकडे नेरळ पोलिसांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत असताना नेरळ शहरात सर्रास अंमली पदार्थाची विक्री, त्याचबरोबर कोयता गँगची दहशत कुणाच्या आशीर्वादानं वाढतीये असा प्रश्न उपस्थित केला जातोय. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.